नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात अनेक डावपेच पाहायला मिळत आहे. निवडणुका तोंडावर असताना पक्षातील नेत्यांचे पक्षांतर अशा अनेक छोट्या मोठ्या घडामोडींना चांगलंच वेग आलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांना शेजारी तालुक्यातच मोठा धक्का बसण्याची शक्यता मानली जात आहे. कारण दौंडचे माजी आमदार रमेश थोरात यांनी हाती तुतारी घेण्याची तयारी केली. रमेश थोरात हे सध्या अजित पवार गटात आहेत. मात्र महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचे अलिखित सूत्र ठरलेले असून जिथे ज्यांचा आमदार तिथली जागा त्यांच्याकडे. यानुसार दौंडमध्ये भाजपाचे विद्यमान आमदार राहुल कुल यांच्याकडेच ही जागा असणार असल्याचं परंपरागत विरोधक रमेश थोरात यांनी मांडले. तसेच याविषयी थोरात यांनी विचारले असताना त्यांनी ठामपणे जर शरद पवार यांनी माझ्या हाती तुतारी दिली तर मी नक्कीच घेईल आणि निवडणुकीला सामोरे जाईल असंही त्यांनी सांगितले. महायुतीतील जागा भाजपाला जाणार हे मला माहिती आहे. गेले चाळीस वर्षे राजकारण करतोय, त्यामुळे तालुका, जिल्हा आणि राज्याचे राजकारण बऱ्यापैकी जाणतो. परंतु मी तालुक्यातील मी तालुक्यात फिरत असताना गावागावात जाऊन लोकांशी बोलत असताना मला निवडणूक लढण्याविषयी लोकांमध्ये कमालीची आग्रह आहे. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की काहीही करा, कारण निवडणुकाला उभे राहा, आम्ही ऐकणार नाही. तुतारी मिळाली तर तुतारी घ्या, नाही तर अपक्ष लढा, असं लोकांचं आग्रह आहे. त्याचमुळे मी लोकांच्या इच्छेपोटी मी तुतारी हाती घ्यायला तयार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.